लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिंदू धर्मात श्रावण महिन्यास धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे नाशिकमधील बहुतांश हिंदू श्रावणात शाकाहार घेतात. श्रावणात भाजीपाला प्रचंड कडाडलेला होता. त्यानंतर आता गौरी गणपतीच्या ऐन हंगामात भावात अजून वाढ झाली. कोथिंबीर तर चक्क 150 रुपये जुडी असून तिचा वापर गौरी गणपतीच्या स्वयंपाकात जरा जपूनच असेल. या दिवसात दररोज लागणाऱ्या फुलांचा सुगंध वाढत्या दरामुळे फारसा दरवळत नसताना आता भाज्याही भाव खात असल्यानं त्यांचा आस्वाद कमी झालेला आहे. सर्वच भाज्या 80 ते 100 रुपये किलो असून गौरीला नैवेद्यात लागणारी पडवळ भाजी तर त्याहून महाग झाली आहे. विविध सणांच्या निमित्तानं बहुतेक हिंदू घरांमध्ये श्रावणात शाकाहारी जेवण घेतलं जातं. बाजारात सध्या भाज्यांचे दर वाढल्यामुळे शाकाहार देखील महागलाय. यंदा ज्येष्ठ आणि आषाढ महिन्यात मुसळधार पाऊस होता, त्यामुळे टोमॅटोसह इतर भाज्या कुजल्यामुळे भाज्यांचे भाव वधारले आहे. या कालावधीत टोमॅटोचे भाव 90 रुपये किलो इतके वाढलेले आहे. गाजर, भेंडी आदी भाज्यांचे दर 80 रुपयांच्या वरच आहेत. यंदा भाजीपाल्याला पावसाचा मोठा फटका बसलाय. महागड्या दरानं भाजीपाला घ्यावा लागतोय, त्यामुळे विक्रेत्यांना देखील महागड्या दरानं भाज्यांची विक्री करावी लागत आहे. दरम्यान यामुळे भाजी उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मात्र समाधानाचं वातावरण आहे. Bureau report, Nashik news, Nashik.